मैथिली ठाकूरने स्वतःच्याच सरकारला घेरलं. प्रश्नोत्तराच्या तासाला तिने प्रश्न विचारले होते, परंतु त्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर मैथिलीला भेटलं नव्हतं, तर तिने पुन्हा प्रश्न केले. मित्रांनो, बिहार विधानसभामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळं पूर्ण देशात चर्चा होतीये की मैथिली ठाकूर एकदम तरुण उमेदवार मानली जायची, आमदार मानली जायची. हिला कामं येणार नाही, हिला काय येणार नाही असं लोक म्हणायचे. परंतु ती त्याच्या प्रश्नांवरती ठाम राहिली आणि विधानसभेमध्ये दाखवून दिलं. तिचं स्वतःचं सरकार जरी असलं तरी देखील ती जनतेच्या सेवेसाठी तिथे निवडून गेलेली आहे. हे तिने काल विधानसभेमध्ये प्रूफ केलं. स्वतःच्या सरकार विरोधात तिने प्रश्न विचारले आणि त्याचं उत्तर तिला अद्यापही भेटलेलं नाहीये. मित्रांनो, काय काय झालेलं आहे बिहार विधानसभामध्ये, आपण याच्याबद्दल चर्चा करूयात. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत. मैथिली ठाकूर मित्रांनो, सगळ्यात तरुण आमदार जी की बिहार विधानसभामध्ये नियुक्त होऊन गेलेली आहे. मैथिलीचा दुसरा बॅकग्राऊंड म्हणजे ती एक सिंगर आहे, जे आपण चांगल्या रीतीचे गाणं असतात, ती बोलते, गाते. आणि याच्यामध्ये मित्रांनो, ज्या वेळेस तिला आमदारकी भेटली, म्हणजे आमदारकीचं तिकीट भेटलं, त्यावेळेसपासून ती आतापर्यंत चर्चेत आहे. ती विविध माध्यमातून चर्चेत होती, ब्लू प्रिंटवरनं चर्चेत होती. एवढ्या लहान वयामध्ये उतरलेलं आहे, अलीनगरचं नाव दुसरंच काहीतरी करू यांसारख्या गोष्टी ती बोलत होती. आणि यामुळंच मित्रांनो तिला सोशल मीडियावरती ट्रोल केलं जात होतं की ही काय काम करणार आहे त्या विधानसभेमध्ये जाऊन. परंतु काल प्रश्न उपस्थित जे केले होते तिच्यावरनं हे सिद्ध झालं की अशा प्रकारचे उमेदवार आपल्या देशाला गरजेचं आहे. मित्रांनो, मैथिली ठाकूरने प्रश्न उपस्थित केला होता तिच्या हॉस्पिटलबद्दल. तिच्या ज्या विभागामध्ये हॉस्पिटल आहे तिची जी स्थिती आहे ती अत्यंत बिकट आणि वाईट आहे. एका रूममध्ये कारभार चालू आहे, बाकी सगळं तुटलेलं फुटलेलं आहे असं त्या ह्याच्यामध्ये मेन्शन करण्यात आलं होतं. त्या प्रश्न उचलण्यात आले होते विधानसभेमध्ये. परंतु ज्या आरोग्यमंत्री आहेत भाजपच्या, त्याच त्यांनी सांगितलं की हॉस्पिटल एकदम व्यवस्थित आहे, काहीही तिथं प्रॉब्लेम नाहीये. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस स्पीकर असतात, म्हणजेच काय विधानसभेमध्ये जे मेन भवनामध्ये बसलेले असतात, त्यांनी डायरेक्टली अध्यक्षांनी सांगून टाकलं की तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर भेटलेलं आहे ना? तर मैथिली ठाकूर जी आहे ती उठली आणि बोलली, मला माझ्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तर भेटलेलं नाहीये. कारण जे उत्तर त्यांनी दिलेलं आहे ते अत्यंत चुकीचं उत्तर आहे. कारण तिथली जी अवस्था आहे ती अत्यंत वाईट आहे. जे भवन आहे ते तुटलेलं फुटलेलं आहे, जे हॉस्पिटल आहे ते पूर्णतः तुटलेलं आहे. तिथले जे डॉक्टर आहे तिथं मित्रांनो फक्त आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि त्याच सगळ्या गोष्टी बघतात ते. MBBS doctor 2 तिथं पाहिजे ते नाहीये. हे सगळे प्रश्न मैथिलीने परत तिथं भर विधानसभेमध्ये रिपीट केले. प्रश्नांना उत्तर त्यांच्याच मंत्र्यांनी दिलं होतं, परंतु मैथिलीने जे उत्तर ती एक्सपेक्ट करत होती याच्यावरती आपण काहीतरी सोल्युशन काढूयात, या सगळ्या गोष्टी ती एक्सपेक्ट करत होती, ते एक्सपेक्ट न करता तिला दुसरंच उत्तर भेटल्यामुळं ती त्या उत्तरामधनं असंतोष निर्माण झाला, म्हणजे असमाधान उत्तर तिला भेटलं, सर्वसाधारण उत्तर तिला त्या प्रश्नामधनं भेटलं. त्यामुळेच भर सभेमध्ये स्वतःच्याच मंत्र्याला मैथिली ठाकूरने विरोध केला, की हे उत्तर तुम्ही दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. मी स्वतः जाऊन तिथं जाऊन तपासणी करून आले. तिथली अवस्था मी बघितलेली आहे. मला तिथे समाधानकारक काही वाटलं नाही. तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालावं, असं मैथिली ठाकूर म्हटली. मित्रांनो, मूर्ती लहान कीर्ती महान हे ह्यालाच म्हणतात. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस खरंच अन्याय होत असेल कुठं, तर तुम्ही तुमच्या मतावरती ठाम राहिले पाहिजे. त्यावेळेसच जाऊन तुम्ही एक चांगला नेता म्हणून समोर येता. ते तुमचा विरोधी पक्ष असो, ते तुमचा सत्ताधारी पक्ष असो, तुम्ही ज्या पक्षामध्ये बसलेला आहात तो पक्ष असो, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, हे सगळं स्पष्ट होतं. आता ह्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं, तर असं कोण तिच्याकडे बघत होतं, की ती अत्यंत थोडीशी घाबरलेल्या अवस्थेत होती. ठीक आहे, ती फ्रेशर आहे, नवीन आहे, त्यामुळं ती थोडी घाबरली असेल. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये हे गोष्ट बघणं गरजेचं आहे, की ह्या बिहारमध्ये ज्या प्रकारे राजकारण चालतं, मित्रांनो, एखादा पूल बांधला तर त्याचा कॉलम उभा केला जातो आणि पूर्णतः बिल लुटलं जातं. ICMR पासून ज्या पण गोष्टी असतील मित्रांनो, मोठमोठा जे हॉस्पिटल असेल, काही असेल, तिथं बांधलं तर गेट तयार होतो, तिथं हॉस्पिटल तयार होत नाही. या बिहारमध्ये एक अशी उमेदवार त्यांना भेटलेली आहे, जी की ठामपणे प्रश्न मांडते, त्या प्रश्नांचं उत्तर एक्सपेक्ट करते. त्या बिहारमध्ये मैथिली ठाकूर काय करणार हे सगळ्यांचं लक्ष लागू नये. कारण ती इमानदारीच्या रस्त्यावरनं जरी चालली, तरी आजूबाजूला जे खेकडे आहेत, बेडकं आहेत, तिला ओढायचं काम करणार. आता हायकमांडकडनं कुठला आदेश येतोय, परत आजूबाजूकडनं कुठला आदेश येतोय, हे पण बघणं गरजेचं आहे. नक्कीच मित्रांनो, मैथिली ठाकूरला खूप खूप शुभेच्छा. ती अशीच काम करत राहो, असेच प्रश्न विचारत राहो. फक्त तिच्या सरकारविरोधात नाही, अपोजिशनच्या विरोधात सगळीकडे विचारत राहो आणि असेच नेते आपल्या भारताला लाभो, अशी आमच्या देवाचरणी आमची अपेक्षा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.